श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, नवरात्र उत्सवाला लवकरच सुरुवात होणार आहे. नवरात्र उत्सवामध्ये आपण आपल्या घरामध्ये akhand diva लावत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये akhand diva लावण्यामागील शास्त्रीय कारण नक्की काय आहे, त्याच्यासाठी कोणते नियम असतात, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, लवकरच नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे आणि या नवरात्री उत्सवासाठी बऱ्याच जणांच्या घरामध्ये देवी बसते, घट बसतात आणि बऱ्याच जणांच्या घरामध्ये अखंड दीप प्रज्वलित केला जातो. आता बरेचसे जण असे असतात की देवी बसली म्हणजे घटस्थापना होते आणि त्याचबरोबर अखंड दीपसुद्धा त्या व्यक्तींच्या घरामध्ये असतो. पण बरेच जण असे सुद्धा आहेत की ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना होत नाही, परंतु अखंड दीप ते प्रज्वलित करतात. म्हणजे एकंदरीतच काय की नवरात्र उत्सवामध्ये अखंड दीप जो आहे तो फार महत्त्वाचा आहे. हा दिवा जो आहे तो असा प्रकाश देतो की ज्याच्यामुळे आपल्याला ज्ञान मिळतं. आपण देवीची त्या ठिकाणी पूजा करतो आणि त्यावेळी आपल्याला 9 दिवस जे आहेत या 9 दिवसांमध्ये सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये आपल्याला बघायला मिळते. आपल्या घरातील व्यक्तीसुद्धा सकारात्मक होतात, आपल्या घरातलं वातावरण पॉझिटिव्ह होतं आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते, माता लक्ष्मी आपल्यावरती खुश होते आणि खूप साऱ्या चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की नक्की akhand diva कसा लावायचा, काय नियम आहेत, लावताना कोणती काळजी घ्यायची आहे आणि महत्त्व काय आहे. तर दिवा हा प्रकाश पसरवतो आणि प्रकाश हा ज्ञान पसरवतो. देवांकडून आपल्याला संपूर्ण ज्ञान मिळावं म्हणून आपण देवाजवळ दिवा लावतो. कोणती पूजा असो किंवा मग कोणताही समारंभ असो, त्या शुभ कार्यास सर्वात प्रथम आपण दीप प्रज्वलित करतो. ज्या प्रकारे दिव्याची वात नेहमी उंचावते त्याचप्रमाणे माणूस देखील उंचावत राहतो. हेच दीप प्रज्वलनाचे मुख्य कार्य आहे. म्हणूनच सर्वांचे कल्याण हो अशी इच्छा बाळगणाऱ्या माणसाने दिवा लावताना दीपमंत्र आवर्जून म्हणावा. हिंदू धर्मामध्ये कोणतेही शुभ काम करताना दिवा लावतात. सकाळ आणि संध्याकाळ पूजा करताना देखील दिवा लावतात. वास्तुशास्त्रात दिवा ठेवण्याचे आणि त्याला लावण्यासंबंधी काही नियमसुद्धा सांगितले आहेत. दिव्याची वात कोणत्या दिशेला असावी या संदर्भामध्ये वास्तुशास्त्रामध्ये पुरेशी माहिती मिळत नाही. वास्तुशास्त्रामध्ये हे देखील सांगितलं आहे की दिव्याची वात कोणत्या दिशेला ठेवल्यावर त्याचा काय परिणाम होतो. नवरात्रामध्ये akhand diva का ठेवतात? तर आपल्या हिंदू धर्मामध्ये नवरात्राला खूप महत्त्व आहे. आपण वर्षातून 2 वेळा देवीची उपासना करतो. नवरात्रीमध्ये देवी आईला प्रसन्न करण्यासाठी भाविक लोक घटस्थापना, akhand diva, जागरण इत्यादी करतात. नवरात्राच्या 9 दिवसांमध्ये आपण घरामध्ये घटस्थापना आणि akhand diva लावतो. हा akhand diva विझू नये याच्यासाठी तो कायम आपण प्रयत्न करत असतो. हा akhand diva लावल्यावर आपण याला एकटे सोडू शकत नाही आणि त्याला विझूसुद्धा द्यायचं नाही. जर का हा दिवा विझला तर वाईट घडते असं मानलं जातं. नवरात्रामध्ये akhand diva 9 दिवसांपर्यंत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित फळ मिळण्यासाठी लावतात. आणि यासाठी आपण गाईचं साजूक तुपाने akhand diva लावू शकतो. जर घरामध्ये गाईचं साजूक तूप नसेल तर कोणत्याही तुपाने आपण देवी पुढे हा दिवा जो आहे तो लावू शकतो. नवरात्रातील 9 दिवस दिवा तेवत ठेवणे याला akhand diva म्हणतात. असं म्हटलं जातं की नवरात्रीमध्ये दिवा तेवत ठेवल्याने घरामध्ये सौख्य आणि शांतता बनून राहते.
आणि सर्व कार्य पूर्ण सिद्ध होतात. म्हणून नवरात्राच्या पहिल्या दिवशी संकल्प घेऊन akhand diva लावावा आणि त्याचे नियमानं संरक्षणसुद्धा करावं. akhand diva लावण्याची नक्की विधी काय आहे? नवरात्रामध्ये akhand diva लावण्याचे काही नियम आहेत ज्यांना आपल्याला पाळावं लागतं, जेणेकरून आपल्याला इच्छित फळ मिळू शकतात. सहसा लोक पितळेचा दिवा akhand diva म्हणून तेवतात. जर आपल्याकडे पितळेचा दिवा नाही तर आपण मातीचा दिवा देखील लावू शकता. मातीचा दिवा akhand diva म्हणून तेवण्यापूर्वी दिव्याला संपूर्ण एक दिवस पाण्यामध्ये भिजवून ठेवा आणि त्याला पाण्यातून काढून स्वच्छ कपड्याने पुसून वाळवून ठेवा. शास्त्रानुसार नवरात्रात akhand diva लावण्यापूर्वी आपण मनात काही संकल्प घेतो आणि देवी आईला विनवणी करतो की आमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. akhand diva कधीही जमिनीवरती ठेवू नका. दिवा नेहमी चौरंग किंवा मग पाटावरती ठेवा, नंतर लावा. दुर्गा देवीच्या समोर जर आपण जमिनीवरती दिवा ठेवत असाल तर त्याच्या खाली आधी अष्टदल कमल काढा. हे अष्टदल कमल आपण गुलाल किंवा रंगीत तांदूळाने देखील काढू शकतो किंवा अगदी पांढऱ्या तांदूळाने काढून त्याच्यावरती तुम्ही हळदी कुंकू अर्पण केलं तरीसुद्धा चालतं. अखंड दिव्याची वात देखील महत्त्वाची आहे. ही वात रक्षासूत्र म्हणजे कलवापासून बनवलेली असावी. 1.25 हात मापाचा हा रक्षासूत्र असतो. पूजेमध्ये वापरला जाणारा कच्चा कापूस घेऊन वात वळतात आणि ती वात दिव्याच्या मध्यभागी ठेवतात. akhand diva लावण्यासाठी साजूक तुपाचा वापर केला जातो. जर शक्य नसेल तर तेल वापरलं तरी चालतं. जर आपल्याकडे दिवा लावण्यासाठी तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल हे नक्की लावू शकता किंवा मग मोहरीचं तेलसुद्धा तुम्ही वापरू शकता. akhand diva देवी आईच्या उजव्या बाजूस ठेवावा. जर दिवा तेलाचा असल्यास त्याला डाव्या बाजूस ठेवा. दिव्याला वारं लागू नये म्हणून त्याच्यावर काचेचं झाकण ठेवलं तर चालतं. संकल्प पूर्ण झाल्यावर कधीही दिव्याला फुंकर मारून तो विझवू नका. दिवा स्वतः शांत होऊ द्या. ईशान्य कोन म्हणजे उत्तर पूर्व दिशा याला देवी देवतांचं स्थान म्हणतात. म्हणून akhand diva पूर्व दक्षिण दिशा म्हणजेच आग्नेय कोनामध्ये ठेवणं शुभ असतं. लक्षात ठेवा की पूजेच्या वेळी दिव्याचं तोंड पूर्वेकडे किंवा मग उत्तरेकडेच असावं. akhand diva तेवण्यापूर्वी हात जोडून श्री गणेश, देवी दुर्गा आणि भगवान शंकरांची पूजा करावी. दिवा लावताना मनातल्या मनामध्ये आपल्या इच्छेबद्दल विचार करा आणि देवी आईला विनवणी करा की पूजेच्या सांगतासह माझ्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत. akhand diva लावताना हा मंत्र नक्की म्हणा. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. किंवा मग दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दना दीपो हरती मे पापम संध्या दीपम नमोस्तुते. दीपो ज्योती परब्रह्मा दीपो ज्योतिर्जनार्दन दीपो हरतु मे पाप संध्या दीप नमोस्तुते. किंवा मग शुभं करोती तुम्ही म्हणू शकता. akhand diva लावण्याचा शुभ नियम काय आहे? तर नवरात्रामध्ये अखंड दिव्याची वात ही पूर्व दिशेला ठेवल्यानं आपले आयुष्य वाढतं. दिव्याची वात जर पश्चिमेकडे असेल तर दुःख वाढतं. दिव्याची वात जर उत्तर दिशेने ठेवली तर धनलाभ होतो आणि दिव्याची वात जर दक्षिण दिशेला ठेवली तर मग तोटा होतो. हा तोटा माणसाच्या किंवा मग धनाच्या रूपामध्ये सुद्धा संभवू शकतो. कोणत्याही शुभ काम करण्याच्या पूर्वी दिवा लावताना या मंत्राचा जप केल्याने त्वरित यश प्राप्त होतं. अखंड दिव्याची उष्णता दिव्यापासून सुमारे 4 बोटं जाणवली पाहिजे. असा दिवा म्हणजे भाग्याचं सूचक. दिव्याची वात सोनेरी असावी, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये धनधान्य अफाट मिळतं आणि व्यवसायामध्ये प्रगती होते. जर अखंड वात विना कारणास्तव स्वतःच विझवल्यास घरामध्ये आर्थिक संकट येण्याची शक्यता असते. दिव्यात पुन्हा पुन्हा वात बदलू नका. दिव्याने दिवा लावणं देखील अशुभ मानलं जातं. असं केल्याने आजारात वाढ होते आणि मंगल कार्यात अडथळा आणतो. नवरात्रामध्ये मातीचा akhand diva लावल्याने आर्थिक भरभराटी येते आणि आपली सर्वत्र दिशांमध्ये कीर्ती वाढते. नवरात्रामध्ये दिवा लावल्याने घरामध्ये आणि कुटुंबामध्ये सौख्य, शांती आणि पितृशांती मिळते. नवरात्रात तुपाचा किंवा मग मोहरीच्या तेलाचा akhand diva लावल्याने सर्व शुभकार्य सिद्ध होतात. नवरात्रात विद्यार्थ्यांना यशप्राप्तीसाठी तुपाचा दिवा लावावा. जर आपल्याला काही वास्तुदोष असल्यास त्याला दूर करण्यासाठी वास्तुदोषाच्या ठिकाणी तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. शनीच्या दुष्प्रभावापासून सुटका मिळवण्यासाठी नवरात्रामध्ये तिळाच्या तेलाचा akhand diva लावावा. हा akhand diva शुभ मानला जातो. तर अशा पद्धतीने आपण जर akhand diva आपल्या घरामध्ये प्रज्वलित करत असाल तर हे सर्व नियम आपल्याला पाळायचे आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.